मातृभूमी शिक्षण संस्था संचलित शिवसंस्कार आयोजित सन्मान सोहळा. शिवसंस्कार अंतर्गत घेण्यात आलेल्या विविध ऐतिहासिक स्पर्धांचा भव्य पारितोषिक वितरण सोहळा चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार वाजता माननीय श्री नितेश राणे, पालकमंत्री, मत्स्य व बंदर विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीत. विशेष पुरस्कार श्री सुधीर थोरात, श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ, शिवशंभू विचार मंच पुणे, श्री रणजित हिर्लेकर, कोकण इतिहास परिषद सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष, श्री प्रथमेश खामकर, युवा इतिहास अभ्यासक पुणे. विशेष सत्कार श्री विजय सोनवणे, अध्यापक, जनता विद्यालय तळवडे, सौ अनुजा साळगावकर, मुख्याध्यापिका, Mother Queens English School Sawantwadi. Chhatrapati Shivaji महाराजांच्या जीवनातील सर्वात रोमहर्षक प्रसंग अफजल खान वध यावर आधारित शिवगणेश प्रोडक्शन मुंबई निर्मित श्री गणेश ठाकूर लिखित, दिग्दर्शित आणि अभिनीत ऐतिहासिक नाटक नरसिंह शिवराय रात्री ठीक आठ वाजता. स्थळ बॅरिस्टर नाथपै सभागृह, सावंतवाडी.